मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. विमल मोठ्यानेच ओरडत अधिराजला म्हणते की तू पैंज हरलास बरं का. तर अधिराज विचारतो म्हणजे? तेव्हा विमल म्हणते समोर बघ. तर नित्याही डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन येत असते. विमल म्हणते बघ, त्यांनी डोक्यावर पाण्याचा हंडा घेऊन इथपर्यंत पोचल्यासुद्धा. तर अधिराज म्हणतो पण तो हंडा पाण्याने भरला आहे की रिकामाच आहे? तर विमल लगेच अधिराजला एक फटका मारत म्हणते की याला म्हणतात पडलं तरी नाकवर. अरे मॅडमने पुन्हा एकदा तुला जिंकून दाखवलं. तर अधिराजचं लक्ष नित्याच्या पायाकडे जातं. अधिराज म्हणतो या अशा काय चालताय, यांच्या पायाला लागलं वाटतं. तर विमल म्हणते हो, त्यांच्या पायातनं तर रक्तसुद्धा येत आहे. अधिराज लगेच नित्याजवळ पळत जातो. तिच्या डोक्यावरील हंडा खाली ठेवत तो नित्याला उचलून लगेच बाजेवर घेऊन येतो. तर विमल विचारते मॅडम तुमच्या पायातील चप्पल कुठे आहे? तर नित्या सांगते तुटली, पण आता मी ठीक आहे. तेव्हा अधिराजला मात्र नित्याची खूप काळजी वाटत असते. तो ओरडूनच म्हणतो सावरे पाहुणे तुम्ही बघत काय उभ्या राहिला, आतमध्ये जा आणि हळद घेऊन या. तर पाहुणी मुद्दामच म्हणते आमच्या डोक्यावर हंडा आहे. तर विमल हळद आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर अधिराज लगेच खिशातील त्याचा रुमाल बाहेर काढतो आणि नित्याचे दोन्ही पाय त्या रुमालाने स्वच्छ करत असतो. तर नित्याही अधिराजकडे पाहतच राहते. पाहुणीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. अधिराज म्हणतो मॅडम तुम्हाला हे सगळं करण्याची काय गरज होती? त्याच वेळेला विमल ही हळद घेऊन तिथे येते. तर अधिराज हा स्वतःच्या हाताने नित्याच्या पायामध्ये हळद भरत असतो आणि विचारतो की तुमची चप्पल कधी तुटली होती, जाताना की येताना? नित्या सांगते जाताना. अधिराज म्हणतो मग जिथे चप्पल तुटली तेथूनच परत मागे यायचं ना, की गड जिंकण्याचा तुम्ही विडा उचलला होता? पण तुमची चप्पल तुटली तरी कशी? तेव्हा नित्याला आठवतं की पाहुणीने मुद्दाम तिच्या पायावर देऊन नित्याची चप्पल तोडलेली असते. नित्या लगेच पाहुणीकडे पाहू लागते. तर पाहुणी खूपच घाबरते. तिच्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागतात. तर सावरी पाहुणीला म्हणते तिच्या पायांना हळद लागली आणि आता ही येडी हळद मेली म्हणायची. तर पाहुणी अजूनच घाबरते. परंतु नित्या अधिराजला खोटं सांगते की माझाच माझ्या पायात पाय अडकला म्हणून चप्पल तुटली. अधिराज म्हणतो ठीक आहे, आता तुम्ही फक्त आराम करा, अजिबात हा पाय खालीसुद्धा टेकवू नका, नाहीतर जखम चिघळल. असं म्हणत अधिराज तेथून जाण्यासाठी निघतो. तर विमल म्हणते नित्या मॅडम मी तुम्हाला सांगितलं होतं ना की या दगडाच्या आतमध्ये एक मऊ मऊ लोण्यासारखं काळीजसुद्धा आहे, आज ते तुम्हाला दिसलं असेल. नित्या म्हणते ते तर मला कधीच दिसलं आणि प्रेमानेच ती अधिराजकडे पाहू लागते. तर इकडे अमेरिकेमध्ये शालिनी विचार करत असते की सगळ्यांना तर संपवलं मी, मग कोण असेल हे? माझ्या वाटेत येणाऱ्या प्रत्येकाला मी बाजूला केलं, पण शेखर आणि लक्ष्मी त्यावेळेला फक्त ते दोघेच माझ्या हातातून सुटले होते.
कारण तेव्हा ते मला सापडलेच नाही. पण इथे अमेरिकेत ते माझं काय वाकडं करणार आहेत? मग असं कोण आहे की तो माझा काळ बनून मला संपवणार आहे? असा विचार आता शालिनी करू लागते. तर इकडे वसुंधरा देवी तात्यांच्या मित्राला म्हणत असते की उद्या जर तात्या आणि विमलला कळलं की तुम्ही काहीतरी वंगाळ काम केलं तर त्यांना सांगायचं काय करणार तात्या? तुमच्याशी गद्दारी करायला मला या नित्या मॅडमनेच सांगितलं होतं. आणि हसतच म्हणते की आता त्या अधिराजची जमीन बळकावणं माझ्यासाठी खूप सोपं आहे. आणि तात्यांच्या मित्राच्या छातीवर बंदूक ठेवत म्हणते, जर तुझ्या मैत्रीचं प्रेम उफाळून आलं आणि तू जर माझं नाव घेतलंस ना तर ही सरपंच वसुंधरा देवी अहिरराव काय करू शकते हे तर तुला चांगलंच माहिती आहे. तर तात्यांचे मित्र घाबरतच तेथून पळून जातात. वसुंधरा देवी म्हणत असते, नित्या मॅडम, त्या अधिराजचं मन जिंकण्यासाठी तुम्ही खूप काय काय करत आहात, पण आता बघूयात तुम्ही अधिराजचं मन जिंकता की मी अगोदर अधिराजची जमीन भडकावते. म्हणून वसुंधरा देवी खूपच खुश असते. तर इकडे पाहुणी चाबूक घेऊन बाहेर येते तेव्हा तिला अधिराज नित्याची किती काळजी घेतो ते सर्व काही क्षण डोळ्यासमोर येतात. तर पाहुणीचा राग खूप अनावर होतो. ती स्वतःवरच चाबकाने वार करू लागते. त्याच वेळेला सावरी तिथे येते. सर्व काही पाहून सावरीला मोठा धक्का बसतो. तेव्हा तू खुळी आहेस का असं म्हणत ती पाहुणीला अडवते. तर पाहुणी म्हणत असते, हो मी खुळीच आहे, दरवेळेला काहीतरी करते आणि ते सगळं नंतर माझ्यावरच उलटतं. तर सावरी म्हणते, अगं काय बरळतेस तू, काय झालंय तुला? त्या नित्याने तुझं नाव घेतलं नाही ना म्हणून आज वाचलीस तू. तर पाहुणी चिडूनच म्हणते, तुला फक्त एवढंच दिसलं, पण राजने त्या मॅडमचा पाय हातात घेतला, स्वतःच्या रुमालाने तिचा पाय पुसला, तेव्हा ती मॅडम राजकडे कशी पाहत होती हे तुला दिसलं नाही का? पाहुणी म्हणते, त्याचा आणि माझा साखरपुडा होणार, त्याचं माझ्यावर प्रेम आहे हे माहिती असूनसुद्धा मला भीती वाटते. त्याने स्वतःच्या हाताने त्या मॅडमच्या पायाला हळद लावली, हे सगळं तो तिच्यासाठी का करतोय? तर सावरी म्हणते, पाहुणे अगं तू चुकीचा अर्थ काढायलीस. तर पाहुणी म्हणत असते, माझं चुकलं, मी तिच्या शेपटावर पाय दिला नसताना तर हे सगळं झालंच नसतं. तेव्हा सावरी म्हणते, पण अशी स्वतःला शिक्षा देऊन काही होणार आहे? पाहुणी म्हणते, बरोबर आहे तुझं, स्वतःला शिक्षा देऊन काही होणार नाही. ती नित्या हे सगळं जाणून बुजून करते, तिलाच शिक्षा व्हायला पाहिजे आणि म्हणूनच माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आहे, परंतु त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. सावरी म्हणते, अगं पाहुणे मी आहेच तुझ्यासोबत, पण काय आहे तुझ्या मनात? तर पाहुणी सांगते, आज रात्रीला तुला ते कळेल. तर इकडे तो बाबा पुन्हा शालिनीला भेटण्यासाठी येतो. शालिनी म्हणते, thank you so much, माझ्या रिक्वेस्टला मान देऊन तुम्ही पुन्हा इथे आलात. त्यावर तो बाबा चिडूनच म्हणतो, मान आणि तुला जिथे आमचा अपमान होतो ना तिथे आम्ही मानाने पुन्हा कधीच जात नाही. पण कसं आहे ना, तुझी ग्रहदिशा बघून आम्हालाच तुझी दया आली आणि म्हणूनच आम्ही इथे आलोय. तर ती असिस्टंट म्हणत असते की तुझ्याकडे फार दिवस शिल्लक नाहीये, मग पुन्हा भेटायला मिळेल न मिळेल म्हणून आम्ही इथे आलो. तर शालिनीला खूप राग येतो. परंतु नाईलाजाने शालिनी स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवते आणि म्हणते की मला काही प्रश्नांची उत्तरे हवी होती ना, म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं. त्यावर ते बाबा सांगतात की ग्रह जेवढे उत्तरं देतील तेवढेच तुला मिळतील आणि मागच्या वेळेला तुझी कुंडली बघितली होती, तुझ्यावर येणारं संकट मला दिसलं होतं, मग आता तुला काय हवंय? तर शालिनी म्हणते कोणतं संकट तेच विचारायचं होतं. तर बाबा म्हणतात तुझंच कर्म फिरून तुझ्यावर येणार. तेव्हा शालिनी धक्क्यानेच विचारते पण मला नक्की कुणापासून धोका आहे? त्यावर ते बाबा पुन्हा एकदा शालिनीची ग्रहकुंडली चेक करतात आणि म्हणतात की तुझ्या भूतकाळात तू तुझ्या माणसांना खूप दुखावलं आहेस, तेव्हा तू त्यांचा घातपात केला होतास, तेव्हा तीच माणसं आता तुझ्यासमोर उभी राहून तुला तुझ्या पापांची शिक्षा देणार आहेत. तेव्हा शालिनीला लगेच सर्वांना मारल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. तेव्हा बाबा म्हणतात की तू त्यांच्यापासून लांब पळसुद्धा काढशील, परंतु नियती तुला त्यांच्याकडेच खेचून नेणार आणि तू जर नाही गेलीस ना तर ते तुझ्या दारात येतील. आश्रयाची पंगत त्याला ग्रहांची संगत, असं म्हणत बाबा लगेच तेथून निघून जातात. तर ती असिस्टंट शालिनीला म्हणते थोडक्यात म्हणजे काय, तर इकडे आड तिकडे विहीर, परंतु तुझं मरण मात्र अटळ आहे. बाबांनी सांगितल्याप्रमाणे तुझे ग्रह बदलणार नाहीत, म्हणून तीसुद्धा तेथून निघून जाते. तर इकडे विमल नित्यासाठी काही ड्रेस घेऊन येते, तर नित्या खुश होते. दुसरीकडे ईशानला एका सरांचा फोन येतो, ते पण पैशांसाठी, कारण ईशानवर खूप कर्ज असतं. तेव्हा ईशान त्यांना रिक्वेस्ट करत असतो की मला माहिती आहे दहा कोटी म्हणजे खूप मोठी रक्कम आहे, पण प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी लवकरात लवकर तुमचं हे सगळं कर्ज फेडेन, पण मला थोडा वेळ हवाय, असं म्हणत ईशान फोन कट करतो आणि खूप घाबरलेला असतो. तो लगेच उशीखालील बंदूक बाहेर काढतो आणि म्हणतो की दोन मिनिटांचं काम आहे की त्या अधिराजची जमीन स्वतःच्या नावावर करून घेणं. ही बंदूक जर त्याच्या डोक्यावर ठेवली ना तर तो कुठल्याही पेपरवर सही करायला तयार होईल, पण ही नित्या त्याच्या गळ्यात गळे घालून त्याच्या शेतात काम करते. परंतु आता ॲक्शन तर घेतलीच पाहिजे, एकतर तो अधिराज नाहीतर मी, असं म्हणत लगेच ईशान हा गोळी फायर करत वेड्यासारखं हसू लागतो. तर इकडे अधिराज नित्यासाठी नाश्ता घेऊन येतो. नित्या म्हणत असते अरे तू कशाला आणलास, मी तिकडे आले असते ना. तर अधिराज म्हणतो तुमच्या पायाला लागलं ना म्हणून आयडीने मला तुमच्या सेवेसाठी लावलंय. तेव्हा नित्या म्हणते मग माझ्या हाताला सुद्धा लागलं, मग तू मला स्वतःच्या हाताने भरव ना. अधिराज हसतच म्हणतो तुम्ही काय सुधारणार नाही, स्वतःच्या हाताने जेवा. त्याच वेळेला ईशान तिथे एक फाईल घेऊन येतो.
तर अधिराज म्हणत असतो, तुमची ती बुटं ना बाहेरच काढा. ईशान म्हणतो, अरे फक्त दोन मिनिटांचं काम आहे, आणि लगेच ती बुटं घालून आतमध्ये येतो. अधिराज त्याची कॉलर पकडत म्हणतो की कधी कधी तर माणूससुद्धा एका सेकंदात मरतो, मग दोन मिनिट तर खूप मोठी आहेत, त्यात एकशे वीस सेकंद असतात. म्हणून अधिराज लगेच ईशानला खाली पाडतो आणि त्याची बुटे काढून फेकून देतो. त्याच्याच कपड्यांनी तो बुटांची धूळ पुसून घेतो आणि ईशानला उठवतो. तर ईशानला खूप राग येत असतो. तर नित्या म्हणत असते, ईशान त्याने तुला नीट शब्दात सांगितलं होतं की बूट बाहेर काढू नये, चूक तर तुझीच आहे. तर ईशान विचारतो, नित्या तुझ्या पायाला काय झालं आणि हे काय कपडे घातलेस? मला सांगितलं असतं तर मी तुझ्यासाठी कपडे घेऊन आलो असतो. ही काय अवस्था करून घेतली स्वतःची? तू इथे सेफ नाहीयेस, आत्ताच्या आत्ता घरी चल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की झोपेत असताना पाहुणी नित्याला जंगलामध्ये नेऊन सोडते. तर अधिराज हा नित्याचा शोध घेत जंगलापर्यंत पोचतो. तेव्हा नित्या चक्कर येऊन खाली कोसळते. तर रावसाहेब हा नित्यावर कोयत्याने वार करत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.